नमस्कार, कुरळे बंधूंच्या आयुष्यात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. इथे फक्त एकच नियम, नो लेडी नो मॅरेज, कारण हे आहे कुरळे गॅरेज. हा आहे मदन.
आमच्याकडे बायकांशी बोललेलं आवडत नाही, बोललेलंच काय बघितलेलं सुद्धा आवडत नाही. काही काना उत्तर असतं, ते का असतं ते आम्हाला माहित नसतं.
हा साधा भोळा चंदन.
मदन, बाहेर बाई आली आहे.
सकाळपासून तुला सांगतोय, बाईचा विचार माणसाला दुसऱ्याच्या पांघरुणात घेऊन जातो.
हा बबन.
तुझं लग्न नाही झालं?
काय आलं, रतन दादा नाही केलं म्हणून मदन दादा नाही केलं, मदन दादा नाही केलं म्हणून चंदन दादा नाही केलं, आणि या तिघांना लग्नाशिवाय आनंदात पाहून मी पण नाही केलं.
ह्या सगळ्याला कारणीभूत हे रतनदादा. यांना कोणी बाईशी बोललेलं, तिला पाहिलेलं आवडत नाही.
बस, मुद्द्याचं बोल.
आणि ही मी कामिनी. ह्यांचा हाच नियम मोडायला या नो एंट्री मध्ये आता मी एंट्री घेतली. आता नवीन वर्षात येणार आणखी मजा.
ओ बाई बाई, अहो दादाने तुम्हाला इथं पाहिलं ना तर पाण्याशिवाय खोलेलं मला.
एक कॉफी प्लीज.
ओ, तुम्ही का तुमच्या घरात आहात का?
बस.